sun मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका सध्या प्रेक्षकांमध्ये विशेष लोकप्रिय आहे. तसेच या मालिकेतील सत्या आणि मंजूची जोडी देखील हिट आहे. मात्र अशातच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर आली आहे. कारण या मालिकेतील एका महत्त्वपूर्ण कलाकाराने अखेरचा निरोप घेतला आहे. तर या कलाकाराचे नाव आहे संतोष नलावडे. वयाच्या 49व्या वर्षी त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. नांदेड येथे त्यांचा भीषण अपघात झाला होता. त्यानंतर त्यांना उपचारासाठी साताऱ्यातील दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना 24 फेब्रुवारी रोजी त्यांचे दुःखद निधन झाले. सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात सामान्य प्रशासन रेकॉर्ड विभागात ते कार्यरत होते. चौरंग, सरफिरा अशा हिंदी मराठी चित्रपटातही ते छोट्या भूमिकेत झळकले होते. तसेच काही मराठी मालिकांमध्येही त्यांनी दमदार भूमिका निभावल्या होत्या. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.